नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. sukh manje nkki ky ast या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. गौरी आता लक्ष्मी बरोबर बोलत आहे. ही जी मोरपिसाची आठवण तुला देत आहे ती खूप जपून ठेव. त्यावर लक्ष्मी म्हणत असते, हो गौरी आंटी, मी माझ्या गळ्यातून हे कधीच काढणार नाही, मी झोपतानाही काढणार नाही. त्यावर गौरी म्हणत असते, तुझी आई आहे ना, तिला त्रास देऊ नकोस, बाबाला त्रास देऊ नकोस, आणि तुझी पहिली आई असती तर तिनंही असंच सांगितलं असतं ना. त्यावर लक्ष्मी म्हणते, पण तू माझी आई नाही आहेस ना. पण त्यावर गौरी म्हणते, तुझी आई असती तर तिनंही तुला असंच सांगितलं असतं ना. त्यावर लक्ष्मीला गौरी म्हणते, चल मी निघते. आणि लक्ष्मीच्या गळ्यामध्ये गौरीने दिलेलं पेंडन असतं. लक्ष्मी ते पेंडन पाहत असते. त्याच वेळेला गौरी ही भिंतीच्या आड जाते आणि रडत असते. लक्ष्मी ही मोरपीसवाली आंटी, मोरपीसवाली आंटी म्हणून शोध घेऊ लागते. लक्ष्मी शोधत असते आणि गौरी तिथेच रडत असते. त्यावेळेला लक्ष्मी ही धावत घरी येते. तर इकडे रुही ही देवी आईच्या पुढे उभा असते आणि देवी आईला म्हणत असते, काहीही झालं तरी मला लक्ष्मी शोधून दे, कारण लक्ष्मीला काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. तेवढ्यात लक्ष्मी दारात उभी राहते आणि आई म्हणून हाक मारते. रुही ही धावत पळत जाते आणि लक्ष्मीच्या गालाची पप्पी घेते आणि लक्ष्मी घरी आलेली असते, त्याचा आनंद तिला खूप झालेला असतो. त्यावर रुही तिला विचारते, कुठे होतीस तू आणि कधी आलीस? त्यावर लक्ष्मी सांगत असते, मला मोरपीसवाल्या आंटींनी सोडलं. रुहीला ज्या वेळेला समजतं की तिला मोरपीसवाल्या आंटींनी सोडलेलं आहे, त्यावेळेला ती लगेच जयदीपला फोन लावायला घेते. इकडे आपल्याला पाहायला मिळतं, शालिनीने खूप आकांत तांडव चालू केलेला असतो. ती देवकीला विचारत असते, कुठे गौरी आहे सांग, पण देवकीला माहित नसतं. त्यानंतर शालिनी ही अम्माला विचारते, ए अम्मा सांग लवकर, म्हशे तुला सांगता येत नाही का? त्यावर अम्मा म्हणत असते, नाही माहिती, माझ्या कपाळावरती मूर्ख लिहिलंय का? तेव्हा अम्मा म्हणते, मला कुठे वाचता येतं तुमच्या कपाळावरती काय लिहिलंय ते. त्यावर शालिनी म्हणते, काय चाललंय तुझं हे, तिथं उषा होत्या की नाही? त्यावर अम्मा म्हणते, मी ज्या वेळेला बघितलं होतं तेव्हा गौरी तिथे झोपलेली होती आणि देवकी जेव्हा आली त्यावेळेला तिथे उषा होत्या. देवकीला शालिनी म्हणत असते, हे तुझ्यामुळे झालेलं आहे, मी तुला सांगितलं होतं ना डोळ्यामध्ये तेल घालून तिच्यावरती लक्ष ठेवायला. आणि शालिनी ही देवकीचा हात मुरगळायला चालू करते. शेखरदाजी हे अम्माच्या मागे असतात आणि देवकी एकच म्हणत असते, शेखरदाजी. त्यावेळेला उदय तिकडे म्हणतो, ओ शेखरदाजी, हे तुमच्यामुळे झालेलं आहे, तुम्ही आम्हाला सांगत होता ना पैसे डबल करण्याचा मंत्र. त्यावर शालिनी म्हणते, ओ उदय भाऊजी, तुमची तर बायको मॅड हेड आहे, तिच्या कपाळावरती लिहिलेलंच आहे, पण तुम्ही पण आता मॅड हेड झाला की काय? एका क्षणात असे पैसे डबल होतात का? त्यावर आता शालिनी पुन्हा शेखरदाजींना म्हणते, अम्माच्या पाठीमागे लपला म्हणून तुम्ही काही इथून दिसणार नाही का? चला बाहेर या. मल्हार मात्र शालिनीची ही फजिती झालेली बघून हसत असतो आणि माहीलाही इकडे हसायला येत असतं.
आता शेखरदाजी बाहेर येत असतात तेव्हा उदय म्हणतो, ओ शेखरदाजी या हो बाहेर जरा. त्यावर शेखरदाजी म्हणत असतात, काय हे चाललंय? होता तो त्या मंत्राने पैसे डबल मी केलेत ना, माझ्या मित्राने हे केलेले आहेत. त्यावेळेला उदय म्हणतो, तो मंत्र तुमच्या घरी जाऊन तुमच्या बायकोला सांगा. त्यावर शालिनी म्हणते, हो तिला खूप सवय आहे पैसे डबल करण्याची, मला सांगा गौरी कुठे आहे? त्यावर शेखरदाजी म्हणत असतात, मला काही माहिती. त्यावर माई म्हणतात, एवढी काही तुला घाई झालेली आहे, गौरी आल्यावर तिला विचार तू कुठे गेली होतीस ते, आणि ती आल्यावर तिच्याकडून जाणून घे. तरी ते आता शालिनी ही माईंच्या समोर उभी राहते आणि गुडघ्यावरती हात ठेवून बोलते, बर तुम्हाला खरंच माहित नाही का गौरी कुठे आहे ते? त्यावर माई म्हणतात, अगं माहित असतं तर सांगितलं असतं ना, पण मला माहीतच नाही ना गौरी कुठे आहे ते. त्याचबरोबर आम्हा शेखरदाजी आणि माई शालिनीकडे पाहत असतात. राहुल हा इथे विचार करत असतो. त्यावर आता माई म्हणत असतात की अगं शालिनी काळजी करू नकोस, ती आल्यानंतर तिला विचार, सांगेल ती तुला ती कुठे गेलेली आहे ते. आता शालिनीला गौरी कुठे नक्की गेलेली आहे या प्रश्नाचं तिला उत्तरच मिळालेलं नसतं. त्यावर शालिनी म्हणत असते, पण मी आता गौरीला दाखवणार की मी नक्की काय करू शकते ते. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जयदीप हा गाडी घेऊन घराकडे निघालेला असतो आणि समोरून गौरी ही पुण्यातून बाहेर जाण्यासाठी निघालेली असते. त्यावर गौरी विचार करत असते, का केलंस तू जयदीप असं, का तू मला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीस, का माझ्या मागे हा 6 वर्षांचा वनवास ठेवून गेलेला आहेस. त्याच वेळेला गाडीमध्ये जयदीपचा फोन वाजत असतो आणि गौरी ही विचार करत असते. तेवढ्यातच ती जयदीपच्या गाडी पुढे येते. जयदीप म्हणतो, लागलं का तुम्हाला? त्यावर गौरीच्या लक्षात येतं की हा आवाज जयदीपचा आहे आणि तिच्या हातातली पिशवी ती चेहऱ्यासमोर धरते आणि म्हणते नाही नाही. आणि जयदीप इकडे त्याच्या विचारात असल्यामुळे आणि त्याला समजत नसतं की आपल्या पुढे जी उभा आहे ती गौरी आहे, कारण गौरीने पदर झाकून घेतलेला असतो आणि ती पिशवी पुढे पकडलेली असते. इकडे जयदीपचा फोन वाजत असतो आणि जयदीप फोन रिसीव्ह करतो आणि कानाला लावतो आणि रुही ही सांगत असते की लक्ष्मी घरी आलेली असते. त्यावर जयदीप म्हणत असतो, बरं झालं लक्ष्मी घरी आली, ते चांगली गोष्ट झाली, खरंच त्या बाईने लक्ष्मीला सोडलं. जयदीप असं म्हणत असतो तेव्हा गौरी ही जयदीपकडे बघत असते. त्यावर गौरी मनोमन म्हणत असते, जयदीप मला खूप बोलायचं आहे तुझ्याशी, पण तू तुझ्या नवीन आयुष्यामध्ये सुरुवात करत आहेस, मी तुझ्या आयुष्यामध्ये येऊन तुझ्या आयुष्यामध्ये परत मिठाचा खडा नाही टाकणार. मी जात आहे जयदीप, कायमची जात आहे, मी पुन्हा तुझ्याकडे येणार नाही, असं गौरी ही मनातली मनात बोलत असते. तिला या सगळ्या गोष्टींचं खूप वाईट वाटत असतं आणि जयदीप विचार करतो गौरी इथे, आणि परत म्हणतो जाऊ दे ही गौरी नसेल. आणि जयदीप आता पुन्हा घराकडे जायला निघतो. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळतं जयदीप हा धावत घरी येतो आणि लक्ष्मी ही शिरा खात बसलेली असते.
जयदीप म्हणत असतो, अगं लक्ष्मी कुठे होतीस तू आणि त्या बाईने तुला कुठे नेलेलं आणि काय झालं? त्यावर लक्ष्मी म्हणते, अरे बाबा किती टेन्शन घेतोयस तू, आणि एक गोष्ट म्हणजे त्या बाईनं मला कुठंच नेलेलं नव्हतं आणि तू तिला बाई का म्हणतोयस, ती मोरपीसवाली आंटी आहे आणि मीच त्या मोरपीसवाल्या आंटीला घेऊन गेले होते. आणि मग लक्ष्मी सांगू लागते, मला ना मोरपीसवाल्या आंटींनी हा फ्रॉक दिलेला आहे, बघ ना किती छान आहे, त्यांनी स्वतःच्या हाताने तयार केलेला आहे. त्याचबरोबर लक्ष्मी ही म्हणत असते, मी मोरपीसवाल्या आंटींनी आणलेला शिरा खात आहे, तू पण या सोफ्यावरती बस आणि हा शिरा खा. आणि मी त्या मोरपीसवाल्या आंटीला पण म्हणले की मला तुझ्या बरोबर यायचं आहे, तू कुठे निघालेली आहेस, मी नाही थांबणार. त्यावर मोरपीसवाली आंटी म्हणाली, अगं कुठं जायचं आहे? त्यावर मी तिला म्हणलं, अगं मला खेळायचं आहे थोडं. त्यावर मोरपीसवाली आंटी म्हणाली, थांब आपण आधी रुही टीचरला सांगूयात. पण मीच तिला म्हणलं, अगं रुही टीचरला सांगितलं रुही टीचर आपल्याला बाहेर जाऊन देणार नाही, मी जिथे रोज खेळायला जाते ना, चल आपण तिथे खेळायला जाऊ. मग मीच त्या मोरपीसवाल्या आंटीला घेऊन बाहेर खेळायला गेले. जयदीप हे सगळं ऐकत असतो. त्यावर लक्ष्मी ही जयदीपला सांगत असते, मला ना त्या मोरपीसवाल्या आंटीने हे पेंडंट दिलेलं आहे आणि ते पेंडंट ती दाखवू लागते आणि लक्ष्मी ही शिरा खात असते. जयदीपला म्हणत असते, हे खाना, आणि जबरदस्तीने ती जयदीपला शिऱ्याचा एक घास भरवते. तेव्हा जयदीप म्हणत असतो, हा शिरा, आणि त्याला आठवतं कॅम्पमध्ये सुद्धा हा शिरा त्याने खाल्लेला होता आणि त्याच पण गौरीच्या हातच्या शिऱ्याची टेस्ट पण अशीच होती आणि ह्या पण शिऱ्याची टेस्ट अशीच आहे, म्हणजेच ती गौरी आहे. आणि लक्ष्मी जेव्हा त्याला पेंडंट दाखवते तेव्हा तर जयदीपला धक्काच बसतो, कारण ते पेंडंट हे गौरीने प्रेग्नेंट असताना तिच्या होणाऱ्या बाळासाठी आणलेलं असतं आणि तिने असं सांगितलेलं असतं, हे बघ मी तिथे पेंडंट ठेवलेलं आहे आणि 3-4 दिवसामध्ये जाऊन त्याच्यासाठी चेन घेऊन ये. आणि जयदीप तिला म्हणालेला असतो की मोरपिसाचं पेंडंट. त्यावर गौरी जयदीपला म्हणालेले असते, आपल्या नात्याची सुरुवात जशी मोरपिसाने झाली तशीच आपल्या बाळाच्या नात्याचीही सुरुवात मोरपिसानेच व्हावी. आणि ते पेंडंट आता लक्ष्मीच्या गळ्यामध्ये असतं. जयदीप तेव्हा म्हणतो, म्हणजेच ती मोरपीसवाली आंटी ही दुसरी तिसरी कोणी नसून ती गौरीच आहे. मग तो लक्ष्मीला विचारतो, तिचे डोळे तुझ्यासारखे होते? आणि त्यावर जयदीप म्हणतो, ती हाईटला रुही टीचर एवढी होती. त्यावेळेला लक्ष्मी ही हो म्हणून सांगते. जयदीप हा धावतच निघालेला असतो. रुही ही बाहेर येते आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, काय हे जयदीप? त्यावर जयदीप म्हणत असतो, ती गौरीच आहे, गौरीचं तर लग्न झालेलं आहे ना. त्यावर जयदीप म्हणतो, नाही मला तर पाहावंच लागेल. जयदीप हा आता डायरेक्टली गाडी घेऊन जात आहे आणि जयदीपला गाडीमध्ये चालवत असतानाही त्याला आठवत असतं. लक्ष्मी सांगत असते, हो मला ते पेंडंट त्या आंटीनंच दिलेलं आहे आणि मी तिला सांगितलेलं आहे की हे पेंडंट मी परत नाही देणार आणि कुठे काढूनही नाही ठेवणार आणि मला तिच्याबरोबर सेफ वाटत होतं, हेही लक्ष्मी जयदीपला सांगत असते.
आता गौरीला आठवत असतं रुहीने तिला ते मंगळसूत्र दाखवलेलं असतं. रुही म्हणालेली असते, हे मंगळसूत्र बघ, आता आमचं लग्न होणार आहे आणि मुलींसाठी आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतलेला आहे. दुसऱ्या दिवशी शालिनी आणि राहुल घराच्या बाहेर पडत असतात. शालिनी म्हणत असते, काहीही झालं तरी त्या गौरीला शोधून आण, तिच्यामुळे आपला खूप अपमान झालेला आहे. त्यावर राहुल म्हणत असतो, हो मी तिला शोधून आणणारच आहे. त्यावर शालिनी म्हणत असते, मी तिला आता सोडणार नाही, तिची आता अशी अवस्था करणार आहे ना, तिला आठवलंच पाहिजे. या घरातून पुन्हा पाऊल बाहेर टाकलं की ती विचारच करायला लागेल. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, गौरी ही देवी आईच्या मंदिरामध्ये गेलेली आहे आणि देवी आईच्या पुढे हात जोडून म्हणत असते, देवी आई तू मला जे आयुष्य दिलेलं आहे ते मी तुला आता परत करत आहे. आणि ती त्यानंतर तिथून दरीकडे चाललेली आहे. आता दरीच्या दिशेला जाऊन गौरी ही दरीमध्ये उडी मारणार आहे. गौरी ही दरीमध्ये उडी मारण्यासाठी तयार असते, तेवढ्यातच पाठीमागून तिचा कोणीतरी हात पकडतं. गौरीला प्रश्न पडलेला असतो की हा नक्की कोण आहे आणि कोणी तिचा हात पकडलेला आहे, तो नक्की कोण असेल, राहुल असेल का जयदीप असेल? तुम्हाला या गोष्टींवरती काय वाटतं ते कमेंट्स करून सांगा. तरी पुढील भाग खूपच रंजनकारक ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.